मी मिलिंद कसबे एका विशेष निमंत्रणासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी अकोले तालुक्यातील राजूर येथे दुसरे प्रगतीशील आदिवासी साहित्य संमेलन आयोजित होत आहे. या संमेलनाचे आयोजक प्रगतीशील लेखक संघ आहे, ज्या प्रगतीशील लेखक संघाला मुन्शी प्रेमचंद यांच्यापासून अध्यक्षपदाची परंपरा आहे. महाराष्ट्रात हा प्रगतीशील लेखक संघ खूप जोमाने काम करतो आहे. महाराष्ट्राच्या बाहेर काम करतोच आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये प्रगतीशील लेखक संघाने खूप चांगली वैचारिक बांधणी तयार केलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रगतीशील लेखक संघाचे महासचिव राकेश वानखेडे यांनी या संमेलनाची घोषणा केलेली आहे आणि या संमेलनाचं उद्घाटन माझ्या हस्ते होत आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्यासाठी व्यक्तिगतरित्या ही अधिक आनंदाची गोष्ट आहे, कारण अकोले तालुका हा माझा तालुका आहे. अकोले तालुक्यातल्या औरंगपूर या गावात माझा जन्म झालेला आहे. माझं ते मूळ गाव आहे आणि अकोले, राजूर, भंडारदरा या परिसरामध्ये आम्ही वाढलो, मोठे झालो. खरं म्हणजे अकोले तालुका हा आदिवासी तालुका आहे, तसा हा क्रांतीला जोडलेला तालुका आहे आणि अकोले तालुक्याने खूप मोठं क्रांतिकारी युद्ध पाहिलेलं आहे. अकोला तालुक्याला कम्युनिस्ट विचारसरणीची पार्श्वभूमी आहे. म्हणजे असा सगळा जो कामगारांनी भरलेला, विडी कामगारांनी भरलेला, आदिवासींच्या संस्कृतीने नटलेला असा हा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये हे संमेलन होत आहे, ही खूप आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. असे संमेलन सातत्याने व्हायला पाहिजे. कॉम्रेड शरद पाटील, नजूबाई गावित आणि आदिवासी संमेलनं आणि साहित्याची चर्चा करणारे जी काही जुनी जाणती माणसं होती, त्यांच्यानंतर हा विचार पुन्हा एकदा विकसित होतोय, हे फार महत्त्वाचं आहे. आदिवासी समाजाला आणि आदिवासी साहित्याला आजच्या काळामध्ये समरसतेची गरज नसून समतेची गरज आहे आणि म्हणून या समाजाला संविधानिक मूल्यांकडे नेण्यासाठी प्रगतिशील लेखक संघाने अशा संमेलनांचं आयोजन केलेलं आहे. मी या संमेलनासाठी नक्की येत आहे. सर्व आदिवासी बांधवांना, दलित बांधवांना, सर्व कष्टकरी, श्रमकर आणि सर्व शेतकरी बंधूंना मी या व्हिडिओद्वारे विनंती करतो आहे की आपण या संमेलनाला राजूरमध्ये नक्की या. दिनांक 5 ऑक्टोबर 2025. Thank you.